एकनाथी भागवत अध्याय विसावा चालू आहे आपल्याला. हा विसावा अध्याय आपण पूर्णपणे श्रवण केल्यानंतर आपल्याला पूर्णतः विसावा मिळाला पाहिजे. श्रम जाऊन पावला विश्राम चंद्रमौली. काय सांगतात? श्रम जाऊन विश्राम पावला चंद्रमौली. म्हणजे भगवंत शंकर भगवंत, प्रत्येक शंकर भगवंतांनी काय केलंय, सगळा श्रम त्याचा गेला आणि विश्रांती पावला. स्वतः भगवंत शंकर विश्राम पावला. तसा आपण भगवंत शंकरासारखी आपल्याला ह्या ज्ञानातून विश्रांती मिळाली पाहिजे. म्हणजे आपल्या देहाचा विसर अंती अंती आपल्याला देहाचा विसर पडला पाहिजे. विश्रांती म्हणजे अंती आपल्या देहाचा विसर पडला पाहिजे. आणि विसर पडला तरच आपल्याला हे ज्ञान कळेल. देहाचा निरास पूर्ण व्हायला पाहिजे. देहाचा वि देहाला पूर्ण आपल्याला विश्रांती मिळाली पाहिजे. कारण अंतिमती तैशी प्राणिया जाणगती. अंतकाली आपल्या शरीराला जर पूर्णपणे आत आनंद स्वरूप अवस्था असेल, विसरांती म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये आपल्या संपूर्ण देहाचा विसर पडला असेल तरच आपल्याला हे ज्ञान होईल. आणि त्याच्यासाठी खटपट आहे सगळी. श्रम जाऊनी पावला विश्राम चंद्रमौली. म्हणजे त्यांनी काय केलं भगवंताने, भगवान शंकराने काय केलं तर आपल्या मस्तकावर चंद्र धारण केला, शांत झाला. तसं आपल्याला शांत व्हावं लागेल. आणि तो आपण एकनाथी भागवत घेतलेला आहे वाचायला की शांती ब्रह्म एकनाथ महाराज. काय नाव आहे, पदवी काय दिली? शांती ब्रह्म. शांतीचा ब्रह्म एकनाथ महाराज यांना ही काय दिली, पदवी दिलेली आहे. आणि ती पदवी ज्यांना मिळाली त्यांचा भागवत हा. आणि आपल्याला तसं व्हावं लागेल. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण. आता इथे काय सांगतात बघा, नरदेहाच्या बद्दल चाललेलं आहे. धन्य धन्य हा नरदेह, येथील अपूर्वता पाहो, जो जो की जे परमार्थ लाहो तो तो पावी सिद्धी ते. संत रामदास सांगतात धन्य धन्य हा नरदेह. दोन वेळा सांगितलं, धन्य दिलं आपल्याला. धन्य धन्य हा नरदेह म्हणजे आपल्याला जो नरदेह मिळालेला आहे, त्र्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव योनीतून आपण फिरून आपल्याला शेवटची योनी जी आहे चौऱ्याऐंशी लाख योनी, त्यातल्या शेवटच्या याच्यामध्ये आपल्याला नरदेह मिळालेला आहे. धन्य धन्य हा नरदेह, येथील अपूर्वता पाहो, जो जो की जे परमार्थ लाहो तो तो पावी सिद्धी ते. जे कराल ते तुम्ही ते साध्य होईल. जे कराल ते तुम्ही या नरदेहातून साध्य होईल. देव व्हायचं तर देव पण होऊ शकता, राक्षस पण होऊ शकता, काहीही होऊ शकतो आपण. राजकारणी होऊ शकतो, समाजकारणी होऊ शकतो, देव होऊ शकतो आपण. आपल्याला एवढा मोठा अधिकार आहे या नरदेहाला येऊन.
नरदेहाला येऊन आपल्याला एवढं केवढा मोठा अधिकार आहे. नरदेहाचे निज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे. सच्चिदानंद स्वरूप आपली पदवी आहे. मूळ आपण का होणार? आपण सच्चिदानंद स्वरूपच आहोत आणि ते आपल्याला मिळवणं, त्याची कमाई करणं. नामा नाम की कमाई करो भाई, नाम की कमाई करो. नामाची कमाई आपल्याला करता यायला पाहिजे आणि ती नामाची कमाई करता येण्यासाठी आपल्याला हा नरदेह मिळालेला आहे. आणि म्हणून काय, पशुदेह नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहच प्राप्ती परमार्थाची. पशुदेह नाही गती. सगळे लोक बोलतात की एकदा प्राण्याच्या जन्माला गेला की तिथं गती नाही आहे, मग तो चौऱ्याऐंशीला फिरत राहतो. कुत्रा झाला, मांजर झाला, बोकड झाला, सगळा चौऱ्याऐंशीला लटकतो. म्हणून पशुदेह नाही गती ऐसे सर्वत्र बोलती. सगळीकडे बोलतात असा की एकदा तो प्राण्याच्या जन्माला गेला की परत त्याला मनुष्यदेह मिळत नाही. अशी चर्चा जगभर चालू आहे, पण कोणाचं लक्ष आहे तिथे? कोणाचंच लक्ष नाही. सगळे बोलतात, अगदी दिमागाने सांगतात की प्राण्याच्या जन्माला गेल्यावर परत मनुष्यदेह मिळत नाही, चौऱ्याऐंशीला जावा लागतो. मग कधी परत नरदेह मिळ- परत नरदेह नाही सांगितलंय. कधी येईल ना कधी नाही कोणाला माहिती आहे. म्हणून पशुदेह नाही गती ऐसे सर्वत्र बोलते, म्हणून नरदेह हीच प्राप्ती परलोकाची. परलोकाला आपल्याला जायचं असेल हे लोकातून परलोकामध्ये, तर आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे. म्हणून न-, म्हणून नरदेह श्रेष्ठ, नाना देहामध्ये वरिष्ठ. सगळ्या देहा सगळ्या देहांपेक्षा नरदेह वरिष्ठ आहे, सगळ्यात श्रेष्ठ देह आहे. जयाचे ने चुके अरिष्ट यमयातनेचे. यमाची यातना आपल्याला याच देहात, ह्याच देही ह्याच डोळा, पाहिन मी माझ्या मुक्तीचा सोहळा. आपल्याला मुक्त व्हायचं इथे आणि त्यासाठी नरदेह मिळालेला आहे. नरदेह कशाला मिळाला आहे? मुक्त होण्यासाठी मिळाले आहे. नरदेह हा स्वाधीन सहसा नव्हे पराधीन, परंतु हा परोपकारी झिजवून कीर्तिरूपे उरावा. झिजून कीर्तीस उरावे. आपण म्हणतो नाही का, मरावे परी कीर्तिरूपे उरावे. कीर्तिरूपाने आपला उरवता यायला उरता यायला पाहिजे. जसं तुकोबा आले, ज्ञानोबा आले, नाथ महाराज आले, जनाबाई आली, मुक्ताबाई आली, सगळे संत मंडळी आली आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहणार आहे. आणि म्हणून नरदेह काय पहिले आहे, तर नरदेह आपल्याला मिळालेला आहे. सांग नरदेह जोडले आणि परमार्थिक बुद्धी विसरले, ते मूर्ख कैसे भ्रमले माया झाली. रामदास स्वामींनी ठोका मारलाय. सांगा नरदेह जोडले आणि परमार्थिक बुद्धी विसरले.
नरदेह मिळाले आपल्याला आणि भगवंताला प्राप्त करायचं विसरून गेलो. अरे वा वा, हे काय लावले तुम्ही? असं रामदास स्वामी सांगतात. सांगा नरदेह जोडले आणि परमार्थिक बुद्धी विसरले, ते मूर्ख कैसे भ्रमले, माया जाली, माया जाळामध्ये अडकले सगळे. माझा घर, माझी इस्टेट, माझी प्रॉपर्टी, माझी बायको, माझी मुलं, सगळं माझा माझा आणि संपूर्ण भ्रांतीचा ओझा आहे. इथलं काय इथलं काय घेऊन जातो, सगळं इथ इथलं इथंच राहतो. कोण काय घेऊन जातो सांगा ना का? इथलं इथंच राहतो, कोण काय घेऊन जातो? जातो का कोणी घेऊन काय? काहीही घेऊन जाता येत नाही. तरी पण मनुष्य काय झालाय तर इकडे सगळा भुललाय, सगळा सु विसरून गेलाय संपूर्ण. म्हणून नरदेहला परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले. म्हणून नरदेह काय कशासाठी मिळाले तर परमार्थासाठी ला ब्रह्मज्ञानाची प्राप्तीसाठी आपल्याला नरदेह मिळालेला आहे, भगवंताच्या प्राप्तीसाठी. देही परमार्थ देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थची गेले नाना आघादे मृत्यू लोकी. काय सांगतात संत रामदास? देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थची गेले नाना आघादे मृत्यू पंथे. कुत्रा होणार, मांजर होणार, बकरा होणार, म्हैस होणार, सगळं एक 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 काय होणार असं चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये. आणि त्याच्यामध्ये पण एका एका योनी कोटी कोटी फेरा. मग केव्हा लागेल मनुष्य देहाचा वारा कोणीच सांगू शकत नाही. असा हा नरदेह आपल्याला मिळालेला आहे आणि या नरदेहाच्या माध्यमातून प्रत्येकाने आपल्या आतमध्ये असलेल्या त्या भगवंताची प्राप्ती करून घ्या. भगवत भक्तीविन जाऊन दे एक क्षण, सदा संग सदा सदा सर्वदा अंतःकरण राम रंगी रंगले, अशी अवस्था व्हायला पाहिजे. सदा सर्वदा अंतःकरण राम रंगी रंगले असा अवस्था व्हायला पाहिजे जन्माला येऊन. लिहिलं की नाही? मन हे राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, आत्मरंगी रंगले. बघा ना, सरळ सरळ लिहिलं की नाही आपल्याला आपल्या आत्म्याच्या आत्मसुखामध्ये आपण रममाण व्हायला पाहिजे आणि रामाच्या भजनामध्ये आपण एकरूप व्हायला पाहिजे. पण तेवढं सोडून बाकी सगळं करतो माणूस. अगदी चाळीस वर्ष होतात, पन्नास वर्ष होतात, साठ वर्ष होतात, नव्वद वर्ष होतात, तरी पण देह परमार्थी लावता येत नाही. जायाची वेळ येतो तरी भगवंताचं नामस्मरण आपल्या डोक्यामध्ये नसतो, अंतःकरणामध्ये नसतो.
शतवर्ष अनावृष्टी तेने जळे ही पृष्ठी, पर्वत पाषाण पृष्ठी भूमीची तर्के. शतवर्ष अनावृष्टी, शंभर वर्ष मिळाली माणसाला, पण भगवंताचं नामस्मरण या देहावर झालंच नाही. तेने जळे ही सृष्टी, पर्वत पाषाण पृष्ठी भूमीची तर्के. म्हणजे आपल्या शरीराला सुरकुत्या पडायला लागल्या तरी पण मनुष्याच्या मुखातून रामनाम येत नाही. संत रामदासांनी लिहिले, पर्वत पाषाण पृष्ठी भूमीची तर्के. या भूमीला अशा काय जायला लागल्या, तडा जायला लागल्या. सगळं अंग माणसाचं काय होतं तर अंगावर माणसाच्या त्या अशा चिरा पडतात, मांस फाटतो, तरी पण भगवंताचं नामस्मरण येत नाही. अनेक प्रकारचे व्याधी झेलतो माणूस, पण भगवंताचं नामस्मरण येत नाही. आणि ह्याच्यासाठी प्रत्येकाने काय करायला पाहिजे तर प्रत्येकाने आपल्या भगवंताचं नामस्मरण करायला पाहिजे. आणि ते नामस्मरण आपल्याला देणारे श्रीपाद बाबा, रामदास बाबा, सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, सच्चिदानंद सद्गुरू रामदास बाबा, सच्चिदानंद सद्गुरू दिवेकर बाबा यांनी सांगितले की मोटके गुरुमुखे उदयच दिसे, पण हृदय स्वयंभूचा असे. हृदय स्वयंभूच आहे भगवंत. प्रत्यक्ष गुरुमुखे उदयच दिसे. गुरुच्या मुखातून आपल्याला उदयच दिसे, आहेच ते आपल्याकडे, फक्त गुरु दाखवायचं काम करतात. प्रत्यक्ष फावे लागले अपैसेशी. आपल्याकडे प्रत्यक्ष भगवंतानं जे नाम दिलेलंच आहे ते नाम घेऊनच आपण जन्माला आलोय. प्रत्यक्ष गुरुमुखे मोटके गुरुमुखे उदय दिसे, हृदय स्वयंभूचा स्वयंभू आहे. नाम आपल्याकडे जन्माला येण्याच्या आधीपासून आहे आणि तो चालूच आहे. हृदय स्वयंभू, हृदयामध्ये आहे तो स्वयंभू आहे. आणि त्या स्वयंभू असलेल्या नामाची ओळख देणारा जोपर्यंत गुरु भेटत नाही तोपर्यंत आपल्याला जन्ममरणाचा फेरा चुकवता येणार नाही.